Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
13 मार्चला गुरुवारी आहे होळी. तर होळी का आणि कशी साजरी करायची आणि होळीच्या दिवशी मी होळीची जी कथा सांगणार आहे तर ती कथा ऐकण्याला पण खूप महत्त्व आहे, कारण त्या त्या दिवशी ती जर आपण कथा ऐकली तर आपल्याला त्या दिवसाचं पुण्य मिळत असतं. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला होळीबद्दलची अगदी छोटीशी माहिती आहे की होळी आपण का साजरी करत असतो. तर त्यामागचं पहिले मी जे वैज्ञानिक दृष्ट्या महत्त्व आहे, म्हणजे आपण सायंटिफिक रिझन म्हणतो, तर ते सांगते. आता बघा, उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात, घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक असते. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नाही, तर ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी. तर हे झालं त्यामागचं सायंटिफिक रिझन. आता हा सण जो आहे होळी, हा सण कसा साजरी करतात? या दिवशी अंगणातली थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. आता या सगळ्या गोष्टी होळीच्या दिवशी आपल्याला जवळपास बाजारामध्ये मिळतात आणि अगदी मोठी होळी पण करायची गरज नाही. तुमचं छोटंसं फ्लॅट सिस्टीम वगैरे असेल तिथे काही ठिकाणी अलाउड पण नसतं, पण अगदी तुम्ही घरच्या घरी सुद्धा कढईमध्ये काही गोष्टी टाकून होळी करतात, कारण आमच्या इथे पण बरेचसे लोक तसं करतात. आणि प्रत्येक घरामध्ये जर तुम्ही होळी केली तर त्याच्यामुळे जीव जंतू जे असतात तर ते मरतात, तर त्यामुळे ते पण त्यामागचं कारण आहे. म्हणून तुम्ही ज्या प्रकारे सांगते तर तशी अगदी घरात पण करू शकता. तर बघा, शेणाच्या गौऱ्या त्यात एक एरंडाची फांदी ठेवतात, एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्या भोवती लाकडे गोवऱ्या रचतात आणि त्याची पूजा करतात. आणि होळी पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी जवळपास सगळ्या जणांच्या घरी असतो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आणि मग एकत्र येऊन सगळेजण अशी पूजा करून होळी जी आहे तर ती पेटवत असतात. आणि खोबऱ्याच्या वाट्या यामध्ये टाकल्या जातात, होळीमध्ये खोबऱ्याच्या वाट्या टाकल्या जातात आणि ह्या वाट्या भाजून तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तर अशा प्रकारे प्रत्येकाने आपल्या घरासमोर मोकळ्या जागेमध्ये एक छोटीशी का होईना आपल्याला होळी पेटवायची आहे. आणि नंतर हातामध्ये पाणी घेऊन मला आणि माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी ही होळीची पूजा करत आहे असा आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रत्येक बघा पूजेमध्ये वगैरे जसं आपण संकल्प करतो त्याप्रमाणे, आणि ते पाणी आपल्याला सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला होळी पेटून हळद कुंकू अक्षता अर्पण करून होळीची पूजा करायची आहे, होळीला नमस्कार करायचा आहे, 3 प्रदक्षिणा मारायच्या आहे, होळीभोवती नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण होळी साजरी करतो. आणि नैवेद्य अर्पण करत असताना मी तुम्हाला सोबत मंत्र देते, तो सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. असा हा जो मंत्र आहे हा मंत्र म्हणून 3 प्रदक्षिणा घालायच्या आहे. यानंतर बघा, बऱ्याच ठिकाणी घरात उपद्रव करणाऱ्या जीव कीटकांचा म्हणजे बघा झुरळ, डास, ढेकूण वगैरे यांच्या कणकेच्या आकृत्या बनवल्या जातात. म्हणजे गव्हाच्या पिठाच्या यांच्या आकृत्या बनवून त्या होळीमध्ये टाकल्या जातात, म्हणून जीवाणू नष्ट होतात. म्हणजे आपलं आरोग्य जे आहे ते उत्तम राहण्यासाठी या कणकेच्या आकृत्या बनवून त्या होळीमध्ये टाकल्या जातात. बऱ्याच ठिकाणी ही प्रथा आहे आणि गावाकडे तर केलेच जातं. तर होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा उद्देश असतो. गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं, तर त्यामुळे होळी हा या वर्षातला शेवटचा सण म्हणून मानला जातो. म्हणून आपल्यातले जे काही अवगुण असतील तर त्यांचा त्याग करण्यासाठी, आपल्यातल्या वाईट गोष्टी जाळून टाकण्यासाठी आपण होळी पेटवत असतो. तर हे त्या मागचं कारण आहे. आता बघा, मी तुम्हाला होळी का साजरी करतात हे सांगितलं आहे. तुम्ही आतापर्यंत केली नसेल तर नक्की करा. घरच्या घरी सुद्धा तुम्ही अगदी छोटीशी होळी जी आहे तर ती तुम्ही करू शकता. आता बघा, मी तुम्हाला होळी दहनाची कथा सांगते. प्रत्येक दिवशी त्या त्या दिवसाचं काहीतरी महत्व असणारी एक कथा असते, तर ती वाचल्यामुळे त्या दिवसाचं आपल्याला पुण्य मिळत असतं. तर होळी दहनाची कथा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मांकडून वरदान मिळवलेलं होतं. मग हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पळून नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला होता. तर त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असं सगळ्यांना बजावलेलं होतं. हिरण्यकश्यप स्वतःला खूप श्रेष्ठ समजत होता आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हा मोठा विष्णूंचा भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूंचा म्हणजे नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूंचं नामस्मरण करायचं, सारखं त्याच्या मुखामध्ये विष्णूंचं नाव असायचं आणि नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्यांनी प्रल्हादाला त्यांच्यापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यामध्ये अयशस्वी ठरले. मग सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपूला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने मोठी पेढी तयार केली, म्हणजे होळी जसं तयार करतो तसं. त्यामध्ये होलिका माता जी आहे ती प्रल्हादांना घेऊन बसली आणि ही बाकीच्या इतर शिपायांनी त्या होळीला आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलट घडलं. होलिका मातेचं अंग जळून तिची राख झाली आणि तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. पण प्रल्हाद जे आहे त्या विष्णूंच्या नामस्मरणामध्ये ते दंग होते, तर त्यामुळे शेवटी जे व्हायचं तेच झालं. होलिका माता जळून खाक झाली आणि प्रल्हाद जे आहे ते सुखरूप जिवंत आले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूंनी खांबातून नृसिंहांचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला आणि मग तेव्हापासून त्या दिवशी होळी जाळण्याची परंपरा जी आहे तर ती सुरू झाली. म्हणजे काय आहे की असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे, म्हणून होळीला एवढं महत्व आहे. म्हणून आपण बघा, या दिवशी होळी पेटवून आपल्यातल्या निगेटिव्हिटीचा, वाईट गुणांचा आपल्याला त्याग करायचा आहे आणि होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की हे होलिका माते, माझ्या आयुष्यातल्या वाईट गुणांचा, अवगुणांचा, निगेटिव्हिटीचा, अहंकाराचा त्याग होऊ दे आणि चांगले गुण मला अंगीकारण्यासाठी यश येऊ दे. कारण काय आहे, वाईट सवयी माणसाला पटकन लागतात. याच ठिकाणी जर चांगल्या सवयी लागायच्या असतील तर त्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. म्हणून बघा, होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने होळी कशी प्रज्वलित करायची हे मी तुम्हाला सांगितलं आहे. या दिवशी पुरणपोळीच्या नैवेद्याला सुद्धा महत्त्व आहे. तर बघा, नक्कीच तुम्हाला होळीची माहिती पटली असेल तर तुम्ही होळी त्या दिवशी साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.